मिरजेतील ख्यातनाम सुप्रसिद्ध महाराजा हॉटेल व्यावसायिक राजू भोसले आणि संजय भोसले यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मिरज पंढरपूर रोडवरील महाराजा हॉटेल या अत्यंत सुप्रसिद्ध हॉटेलचे संचालक राजू भोसले आणि संजय भोसले हे दोन बंधू मिरजेतील हॉटेल व्यवसायात आपला अमिट ठसा उमटवणारे नाव आहे. त्यांच्या कुशल नेतृत्वाखाली महाराजा हॉटेल हे फक्त व्यवसायाच्या यशापर्यंत सीमित नसून अतिशय उच्च प्रतीचे ग्राहक सेवा आणि गुणवत्तेची ओळख बनले आहे. राजू भोसले आणि संजय भोसले हे केवळ व्यावसायिक नाहीत, तर मिरजेतील राजकीय वर्तुळातही सक्रिय आहेत. ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे निकटवर्ती म्हणून ओळखले जातात. त्यांच्या राजकीय संपर्कांमुळे आणि सामाजिक बांधिलकीमुळे ते नेहमीच मिरज तसेच परिसरातील विविध उपक्रमांमध्ये सहभाग घेतात. विशेषतः सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी त्यांच्या मदतीचा हात पुढे येत असतो. महाराजा हॉटेलच्या माध्यमातून त्यांनी मिरजेत रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली चालणाऱ्या व्यवसायामुळे अनेक कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळाले आहे. सामाजिक कार्यातही त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. या बंधूंनी मिरजेतील अनेक सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रमांना सहकार्य केले आहे. राजू भोसले आणि संजय भोसले या दोन्ही बंधूंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे शुभेच्छुक आहेत. आशा होमिओपॅथी, मिरज. युवा ग्राम 24 मराठी. गणराया नवरात्र मंडळ.